Hello friends,
Hello friends, आजचा शॉर्ट व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल की ताई आज त्यांच्या ड्रेसचं कलेक्शन दाखवणार आहे. तर चला आपण आपण ताईचे नवीन ड्रेस बघूया. दाखवा ताई एक एक
मानसी तर माझ्या खूप मागे लागली होती का ताई तुम्ही ड्रेस घेतले मला सांगितलं नाही. म्हटलं हो मानसी घेतले, तर तिला मी एकच टॉप दाखवलं होतं जे का तुम्ही शॉर्ट व्हिडिओ मध्ये पाहिलं.
दाखवा आता.
हा हे बघा, हे एक टॉप आहे.
किती छान वाटतंय ना ताई अशी कुर्ती घालायला, खूप भारी वाटेल माहितीये का.
हो हो मानसी खूप छान. आणि माझ्याकडे असा कलर नव्हता, एक सुद्धा कलर नाही. तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं सुद्धा असेल का अशा कलर मध्ये माझ्याकडे नाही का एक सुद्धा असा ड्रेस नाहीये, त्यामुळे मग मी हा कलर घेतला.
ड्रेस नाहीये. किती खरेदी केली ना ह्यावेळेस.
हो मानसी खूप केली आहे.
आणि मला जास्त तुम्ही दाखवून घ्या पहिले, मग मला आवडलेलं दाखवते मी तो.
म्हणजे इतकी शहाणी माहितीये का, तिने काय केलं का तिला जो जे टॉप आवडतात ना तिने आधीच घेतले आणि म्हणे मी हे दाखवणार मला व्हिडिओमध्ये. त्यानंतर हा दुसरा टॉप आहे, हा तर मी शिवून घेतलाय. असा कपडा, हो कपडा घेतला,
कपडा पण किती छान आहे आणि छान वाटतं. असे ड्रेस सुद्धा घातलेत ना लांब तर खूप भारी वाटतं.
खूप छान वाटतात. हो
आणि कलर पण एकदम छान आहे बघा,
धूपछाव कलर आहे याचा जो कपडा आहे ना धूपछाव आहे आणि शिफॉन मध्ये येतो थोडासा, खूप सुंदर आहे.
अनारकली पॅटर्न आहे,
हो त्यामध्ये मी अस्तर सुद्धा लावून घेतलं होतं ग्रीन कलरचा.
छान आहे अस्तर पण.
हो
तुम्ही जेवढा जास्त घेर घ्याल तेवढा जास्त अनारकली ड्रेस छान दिसतो.
आता मानसीच्या मनामध्ये वाटत असेल हा ताईने किती ड्रेस घेतले, आता मी सुद्धा घेणार आहे.
मला पण घ्यावा लागेल आता.
त्यानंतर हा ड्रेस, हा तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघितला असेल का नाही घातलेला मानसी हा व्हिडिओमध्ये मी?
घातलेला नाही घातलेला वाटतं.
हा म्हणजे आत्ताच घेतलेला हा लेटेस्ट मधलाच ड्रेस आहे.
हो,
मी याला अजून स्लीव्ह लावले नाही, मला स्लीवलेस ठेवायचं म्हणून मी याला स्लीव्ह नाही लावल्या.
हे गरारा पॅटर्न मध्ये निघालेत, खूप ड्रेस निघालेत आता.
हो खूप छान आहे, त्यामुळे मी घेतलं.
हा कलर कॉम्बिनेशन भारी याचं.
आणि पॅन्टला अशी वर्क आहे थोडं डिझाईन मध्ये वगैरे.
हे बघा ना, हे वर्क खूप सुंदर आहे बघा. आणि तुम्ही कसं पण वॉश करू शकता याला, रफ टफ कपडा आहे.
हो हो आणि त्या ड्रेसवरची ही ओढणी आहे, बघा किती छान ओढणी आहे. त्यावरती सुद्धा असं एम्ब्रॉयडरीचं डिझाईन केलेलं आहे असं वर्क आणि नेटमध्ये ओढणी आहे. आणि दोन कॉम्बिनेशन आहे, जसं पॅन्ट आणि ओढणीच आहे, टॉपचं आहे सॉरी तसं हा,
त्याच कॉम्बिनेशन मध्ये ओढणी सुद्धा आहे. आणि हो, आणि नरम आहे, कडक नाहीये काय.
आणि मोठी सुद्धा आहे ओढणी. लेटेस्ट मधला नाही का, हा लेटेस्ट मधला नाही का माझा हा फेवरेट ड्रेस आहे.
हो, माझे जे फेवरेट ते दाखवते, मला दाखवू का?
दाखव दाखव.
हे बघा हा ड्रेस आहे, मला हा खूप आवडला कारण की कलर खूप छान होता याचा.
हे उत्कर्षने कोंबून ठेवलं त्यामुळे थोडा असा झाला म्हणजे नाही का असा.
हा
आणि त्यावरती वर्क सुद्धा आहे. मी हा सुद्धा ड्रेस एकदा सुद्धा नाही घातला, म्हणजे आताच घेतला ना, थोडं फिटिंग वगैरे बाकी.
नाही, तुम्ही बघू शकता याच्यावर टिकली वर्क आहे आणि खूप भारी वाटणार.
एम्ब्रॉयडरी आहे आणि असं कुंदन टाईप वर्क आहे.
एम्ब्रॉयडरी आहे, कुंदन टाईप मध्ये वर्क आहे. कलर सुद्धा खूप भारी आहे, मागून सुद्धा छान वाटतं असं घातल्यावर.
इथं पाठीमागे सुद्धा याला पॅच आहे, हा पाठीवरती पॅच येऊन जातो, तो खूप छान वाटतो.
पॅच लावलेला आहे
आणि असं घातल्यानंतर पूर्ण लॉंग आहे हा, वन पीस टाईप मध्येच हा ड्रेस.
टाईप मध्ये. आता खूप फॅशन निघाली, खूप लॉंग टॉप वगैरे निघतात आणि घालता सुद्धा आणि घातल्यावर सुद्धा छान वाटतंय.
हो
हा तर खूप जास्त भारी आहे बघा, हा कट मध्ये
येस फॅन्सी टॉप घेतले यावेळेस. दरवेळेस नाही का नॉर्मल टॉप खूप झाले, पण असं थोडं फॅन्सी मध्ये वगैरे नव्हते. हे असं कट मध्ये नाही का, हे असे कट आहे.
कट मध्ये हे बघा,
खाली अस्तर आहे आणि असं कट इथं वर्क आहे.
आणि इथे वर्क सुद्धा आहे, गळ्याला वर्क आहे आणि बॅक साईडने सुद्धा कट आहे.
हो, हे बॅक साईडने असे कट आहे.
घातल्यावर खूप भारी वाटतं हा ड्रेस. खूप भारी भारी ड्रेस घेतलेत ताईने यावेळेस. अजून नाही का?
आणि मानसीला माहिती नव्हते बरं का हे ड्रेस, काही माहिती होते पण जे दुसरे आहेत ना ते काही माहिती नव्हते.
हो
मानसी सुद्धा माझ्यासोबत असंच गेम करणार आहे बघा तुम्ही व्हिडिओमध्ये, का ताईला सांगणार नाही आणि स्वतः ड्रेस घेऊन टाकणार आहे आणि नंतर मग मला सरप्राईज देईल का हा ताई मी सुद्धा ड्रेस घेतले बघा, तुम्ही मला सांगितलं नव्हतं पण मी तुम्हाला सांगते का मी ड्रेस घेतले म्हणून.
हो खरंय खरंय. जास्त दिवस वेट नाही करावं लागणार ताई तुम्हाला. मी तुम्हाला उद्याच सांगते का मी कोणते कोणते ड्रेस घेतलेत ते.
ठीक आहे मानसी, तू जर माझे आता बघितले पण तुझे मला दाखवणार नाही तू आता.
नाही, मी लॉक लावणार आहे आता कपाटाला.
ठीक आहे लाव, मी बघणार नाही, तू जेव्हा दाखवशील तेव्हाच मी बघेल. ओके.
हो, मी तुम्हाला आता उद्या दाखवेल माझे टॉप कोणते कोणते नवीन घेतलेत ते. पहा ताईच्या कपड्यांचा किती ढीग पडलाय. जसं काय मला वाटतं मी दुकानातच बसले एखाद्या.
हो, काही पण काय बोलती, वा वा. बघा दोन चार ड्रेस आहे तरी पण मला म्हणते का किती कपडे घेतले.
दोन चार आहे का ते पाच सहा दिसत आहेत.
खरं म्हणजे माझ्यापेक्षा मानसीकडे खूप जास्त कपडे आहेत आणि तिला खूप हौस आहे कपडे घेण्याची. तशी मला पण आहे पण तिला जास्त आहे. ती म्हणते का मी प्रत्येक महिन्याला एक तरी टॉप घ्यायलाच पाहिजे. म्हणजे वर्षातून माझ्याकडे बारा टॉप होती आणि दिवाळीची साडी वेगळी, त्यानंतर असे ड्रेस घेते ते वेगळे. तिला कपड्यामध्ये खूप इंटरेस्ट आहे आणि मला सुद्धा आहे, पण एवढा नाही. असं वाटते का कपड्यामध्ये किती पैसे घालणार आहे आपण, एकदा घातला का हे होऊन जाते नाही का, घातला म्हणून हा ड्रेस घातला म्हणून.
काय मन नाही होत का परत घालायला.
हा,
ती गोष्ट तशी आहे. जसे की आपण हजार बाराशेचे कपडे घेतो ना, तर एकदा घातलं ना तर परत घालू वाटत नाही आपल्याला. आणि बाई अशी असते का तिला जिकडे बघा तिकडे कपडे दिसले ना ती घ्यायला जातेच.
आणि सध्याचा सीझन जे आहे तो सेल चालू आहे नाही का, मान्सूनचा धमाका चालू आहे.
सेलचा आहे.
तर त्यामुळे मानसी मला कालच बोलली का ताई आपण जायचं का, म्हटलं हो चल जाऊ म्हटलं, तुला किती आहे ते ड्रेस घालणं म्हटलं, अजून घ्यायचे.
हो
ती म्हणजे नाही ताई तुम्ही पण घ्या मी पण घेते. म्हटलं ठीक आहे चालेल आपण जाऊ म्हटलं.
हो. आणि तशीच सवय स्वीटूला लागली, तिला सुद्धा नवीन नवीन कपडे घालायला इतके आवडतात, खूप आवडतात.
बाई अशी का तिला साडी आणि कपड्याबद्दल खूप आवड आहे. पहिले साड्या कपडे भरलेले असून अजून साड्या घेऊच वाटतात, ड्रेस घेऊच वाटतात.
ते तर आहेच.
आणि माझ्या ह्या नवीन ड्रेस मधला तुम्हाला कोणता ड्रेस जास्त आवडला नक्कीच कमेंट करून सांगा.
Bye bye.
Bye bye.